नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं रात्रीच्या आठ वाजता स्वागत आहे. तर आम्ही आता निघालेलो आहेत मंदिरात आणि आज वार आहे शुक्रवार आणि आज आहे संकष्टी. तर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आम्ही निघालेलो आहोत. वेदांत आणि केतकी पुढे गेलेले आहेत आणि मी आणि महेश आता थोड्या वेळात निघतोय, कारण ते आत्ताच ऑफिसमधून आलेले आहेत. तर ते फ्रेश झाले की आम्ही दोघंसुद्धा. आज मी ॲक्च्युली लेट ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पूर्व दिशेकडे अशी ह्या दिशेला गाडी करूया दोन. हे पूर्व दिशा आहे.
तर चला आता आम्ही निघतोय मंदिरामध्ये. केतू.
सकलं पापं नाशयति. प्रातर्यानो रात्रिकृतं पापं नाशयति. सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति. सर्वत्राधीयानो पवित्रो भवति. सपापीयान् भवति. सहस्रावर्तनात् अनिलं नामधीते अन्तः भवति. समेधावस्साच समिधेयते स सर्वं लभते स सर्वं लभते. अष्टौ
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता हातपाय वगैरे धुतलेले आहे. तिला पण आम्ही आरती करणार आहोत, गणपतीची आरती म्हणणार आहोत आणि त्यानंतर आम्ही देवाला नैवेद्य दाखवून जेवणार आहोत. तर चला आता आम्ही आरती वगैरे करून घेतो. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित फरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तर आता रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आता मी इडलीचं पीठ तयार करणार आहे, कारण मी दुपारी तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घातली होती. तुम्हाला इथे दाखवते. इथे तुम्ही बघू शकता तांदूळ, ह्यामध्येच मी पोहे आणि थोडेसे मेथ्या घातलेल्या आहे, एक चमचा.
आणि डाळसुद्धा भिजत घातली होती, तर डाळ पण छान भिजलेली आहे. आता हे मिक्सरमधून ग्राइंड करून घेते पटपट. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. मला जवळून दाखवते. तर पहा पीठ आपलं छान झालेलं आहे आणि नेहमी मी पीठ याच डब्यामध्ये ठेवत असते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपलं जे पीठ आहे ते दुप्पट तिप्पट फुलतं आणि ते फुलून बाहेर येऊ नये, बाहेर पडू नये यासाठी मी अशा डब्याचा वापर करते. तर तुम्हीसुद्धा जर का इडलीचं पीठ जास्त प्रमाणात करत असाल आणि जर का ते किण्वन प्रक्रिया झाल्यानंतर फुलत असेल तर ते बाहेर पडू नये आणि वाया जाऊ नये यासाठी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मोठ्या डब्याचा वापर करत जा. तर चला मग, तर आता आपण सकाळी भेटूया. शुभरात्र आणि बाय बाय. Good morning. सकाळचे सहा वीस झालेले आहेत आणि केतूची स्कूलची तयारी झाली,
हं.
रीडिंग चालू आहे आणि केतकीचा आज लास्ट पेपर आहे, त्यामुळे आता एक्सायटेड आहे. आज रिलॅक्स आहे ना बाबू, आल्यावरती मज्जा. चल मग आवर लवकर,
हं.
अभ्यास कर. दोनच मिनटं बाकी आहेत बाळा.
खाली जाऊन वाटतं.
निघते.
हं.
पाऊच वगैरे बघ, पाऊचमध्ये सगळं आहे ना?
हो.
आले lift?
नाही.
Bye, all the best. Lift आली का? चल बाय बाय. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आज केतकी देवपूजा करणार आहे, कारण ती स्कूलमधून आली आहे आणि आज तिची एक्झाम पण झालेली आहे. तर ती म्हटली मम्मी मी आज पूजा करते. नऊ वाजता येते ती स्कूलमधून. तर चला केतकीकडे आज देवपूजेचं काम आहे आणि आता मी तिच्यासाठी डोसा बनवते खायला. तर आता मी जरा बाहेर जाऊन येते, काम आहे, पटकन जाऊन येते आणि आल्यावरती तुमच्याशी बोलते. तर आता मी आणि केतकी निघालेलो आहोत डीमार्टला. डीमार्टला आम्हाला काही थोडी थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर चला मग आता बघूया काय काय आहे आणि काय काय आम्ही घेणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते.
आणि मी आज माझं स्वतःहून बनवलेला टॉप घातलाय.
म्हणजे शिवलेला.
हां.
तर हा केतकीने स्वतःच्या हाताने शिवलेला टॉप आहे जो की तिने आज वेअर केलेला आहे. तर केतकी कशी दिसते ते सुद्धा तुम्ही नक्की सांगा. तर चला. <laughs> एक मिनिट हा. बघू. नवीन नवीन काय आलंय इथं आहेच आपल्याकडे. ये हे आपले बस. चल आता आपण बघूया काय घेतो. हम्म, छान आहेत. स्लीव आहे की नाही? ह्याच्यावर लावून बघायला कसं? एका मुलीने काय टेक्निक वापरलेली माहिती काय? तिने काय केलेलं बरं? काय नाही बघितलं तू ते?
माहित आहे मला, आठवत नाही मला.
वाटतंय मस्त. असे कपडे बरे वाटतात घालायला.
हम्म.
स्लीव आहे का बघायला पाहिजे आपल्याला? स्लीव स्लीव नसेल तर मग काय उपयोगाचं नाही.
घरी घाल,
विदाउट स्लीव कोण घालणार आहे?
लोक घालतात. ते बघ, ते बघ, ते बघ, ते ब्लॅक वाला स्लीव्ह सोबत आहे.
थांब. असायला पाहिजे. स्लीव असतात वाटतं, आत लावलेले असतात ना. हे बघ, ते शोधते मी, पण ह्याचे छोटे आहेत वाटतं.
आहे आहे. <laughs>
छान वाटेल ना, कलर मस्त आहे.
हम्म.
बघू फोटो काढ बरं एका ह्याच्यावरती. बघू कसं दिसतंय. काय आहे ते?
नाईट सूट
नाईट सूट आहे हा.
घरी घालाय.
बघतेस तू?
नाईट सूट.
हा ट्राय करणार आहेस?
हा, हे बरोबर आहे ना?
बसेल बरोबर.
भारी आहे.
तर आता केतकी ट्रायल रूममध्ये गेली आणि कपडे ट्राय करून बघते.
साईज बघू.
किती आहे बघ.
नाईन टू टेन इयर्स आहे आणि ह्याची इलेवन टू ट्वेल्व. मोठा आहे,
हां, मग ही साईज मोठी आहे, मग ही होईल वाटतं तुला.
होईल वाटतं.
अजून काय काय बघायचं आहे? अरे या साईडला चल. मोबाईल दोन्ही तुझ्याकडेच आहेत.
मम्मीला आपण आता बघणार आहोत नाईट सूट. इथे आहेत नाईट सूट. शे चांगलं आहे, मला आवडलं.
लोळतायत मला हे कपडे सगळे, माझ्या ऐकत नाही.
मग तिथे बघ. ओ
तुझा फिगरचा प्रॉब्लेम माझा आहे.
अरे वर चेक कर, वर वर वर.
हा असे टाईट नाही बघ, हे का बघतोय आपण?
आपण वेडे होत ना.
हा हे बरोबर आहे, अस्सी वाले
हा हे आलं तुला. हम्म, आणि वर बघ सगळे डिझाईन पण आहेत वेगळे वेगळे.
हम्म. थांब बघूया.
छोट आहे वाटतं.
अच्छा हे चॉर्ट, हा कलर मस्त आहे.
<laughs> हा
थांब हा बघूया, हा कसा वाटतं?
हम्म, हे चांगलं आहे.
हा पण बरा वाटतो, सॉफ्ट वाटतो.
हा हे तसं जाईल. प्राईस
हे तीनशे रुपयाचं आहे. हे कितीचं आहे?
हे असणार तीनशे चारशे, तीनशेचं असेल.
शूट नाही करत. चारशे, तीनशे, साडेतीनशेचं
हे स्मॉल आहे, तुला होईल? होऊन जाईल, होऊन जाईल. बघ लाव.
ढिलं आहे ना, पाठवून लाव.
नाही होणार, नाही होणार, टाईट होईल माझ्यासारखं तुला. घे एम, घे एम.
ह्यातलं बघू का?
हा बघ बघ, हे बघ, हे
हे आत्ताच बघितलं ना? माझे वाटतं साईज
एम आहे बघ, एम
नाही, एम नाही.
दिले, एम आहे बघ.
हा मीडियम होईल, हा होईल, ढिलंच वाटतं. हा होतो.
झाला हा, चांगला वाटला.
हा आणि हा चांग चांगला आहे आणि हे पण पॅन्ट चांगलं आहे. हे तर होतच नाही, फुल छोटं आहे, ह्याच्यातून जातच नाही माझ्याकडे.
अच्छा <laughs> ठीक आहे, मग हे घे.
हा कॅन्सल कर, हे दोन.
नक्की कोणते घेते सांग पटपट.
हा चांगला वाटला. तुझं काय म्हणणं आहे? हा घेऊ हा आणि हा घेऊ की हा आणि हा घेऊ?
हा आणि हा घे. वरच्यामध्ये काय काय घेते? वरच्यामध्ये हे दोन आणि
हे दोन बस.
अजून एक नाही दिला तुला मी.
दिलेला पण तो होत नाही ना. हा
हां हां बर नको.
हा नको ना, हे दोन नको ना. हे मस्त आहे पण एकदम भारी आहे.
वाव, वास पण भेटतात.
नाही हे हलकं आहे,
हम्म,
छान वाटतंय. बाई.
हा, पण हे दिसतंय हे फेक आहे. हे बघ, कळत पण नाहीये फेक आहे.
जवळ आल्यावरती समजतं तुला, लांबून छान वाटतं सगळं.
हम्म. ही बघ, ही कळतं, बाकी नाही कळतच.
हा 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 हा, काय छान वाटतंय ना.
<laughs>
असली फुलं अशी पाहिजे सगळं. अशी फुलं आपल्या नाही, अशी फुलं आपल्या गार्डन मध्ये लावायची.
अशीच असतात.
समजलं? चल हा चलो, घे एक बॉटल घे. मस्त वाटतंय. हम्म. ते आपण घेतलं होतं मध्ये,
हम्म.
आठवतं तुला?
हो.
कुठे गायब झाले का कळलं नाही. जास्ती किती पण घेतलं तरी कमीच आहे. किंवा हे कंटेनर पण मस्त वाटेल. माझ्यामध्ये धूर असतो ना.
वाव, असं उलट का वाटतंय ह्याचं हे झाकण?
हा ना. <laughs> फॅशन.
<laughs> फॅशन.
मग हे एक किलोचेच वाटतंय.
मोठा हा.
नाही, एक किलोपेक्षा जास्त वाटतंय.
मोठा आहे ते.
हे तू हे बघ,
हा, हे होतं आपल्याकडे, मला आठवत आहे.
हे पण छान वाटतंय.
बघ, ह्याचा चमचा अजून पण आहे <laughs> आपल्याकडे. ह्याचा डब्बा काय माहिती कुठं.
छान वाटतंय सगळं. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते म्युझिक. हा, हे बघितलेलं त्या दिवशी. थांब थांब थांब, मला माहिती आहे.
ओ, असं आहे का?
हा, हे थांब थांब, मला आठवतंय, थांब.
नाही ग,
हे बघ, इथे असं लिहिलंय असं.
मी पण तेच करत होते. असं नसेल, असं.
थांब ना, इथे लिहिलंय लिहिलंय बघ. हा, असं काहीतरी.
थांब थांब.
आ नाही आहे.
ऍक्च्युली असं प्रेस करायचं असेल का ते?
अरे बघ, इथे लिहिलंय. हं? नाही, बाजू बाजू असं उघडायचं आहे. हे उघडायचं आहे वाटतं. <laughs> काय माहिती काय उघडायचं आहे.
थांब, हे
नाही नाही नाही, हे उघडायचं नाहीये, हे उघडायचं नाही, बंद आहे.
किती वेळा बोलशील आता ते?
अरे असं उघड ना जोरात. सोड, राहून दे, ठेव.
निघाला. जाऊ दे, तुटेल बिटेल.
<laughs>
<laughs> हे बघ, हे हे आयसिंग असं आहे.
हम्म, हा, हे असं आहे.
हे इझी आहे. छान आहे. प्राइस काय याची? दोनशे नव्याण्णवचं आहे. एक एक तीनशेच आहे. मस्त वाटतंय ना. हे सेमच आहे.
हा, तेच आहे फक्त.
ये समझ में नहीं आ रहा है कैसे खुलने का.
<laughs>
<laughs>
Mummy teddy bear,
हम्म.
ते बघ टेडी बेअर.
तिकडे बघते, इकडे बघते मी मशीनकडे.
तिथे बघ काचेचे.
काहीतरी विसरतोय आपण. चल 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 चल.
हा
मदस आता ही कशी आहे काय माहिती. आपली ही नेहमीची
ती घे ना नेहमीची.
प्राइस बघ जरा घेतो मग चष्मा नसल्यामुळे दिसत नाही मला.
बघ ते M R P fifty rupees आहे तिची. बघू एम आर पी कुठे? M R P fifty rupees आहे.
नाही तर दिसतच नाही. सेमच आहे वाटतं.
फिफ्टी.
ही घेऊ?
हा घे.
हे <laughs> हे घेते हा.
हा <laughs> मला नको विचारू मम्मी, घेऊन टाक.
चल परत तेच केलं मी. <laughs> बघ उचली.
मी एकदा खाल्लेलं.
काय एवढा मोठा घेऊन काय करायचं?
नाही एवढा मोठा कशाला, छोटा घ्यायचा. मी खाऊ शकते ऍक्च्युली.
ट्राय करायचं.
मी केलेला आहे दादाच्या प्रोटीनमध्ये एकदा आला होता ना फ्री, तो मी ट्राय केलेला, मस्त होता, मला आवडला.
तर आता आमची डीमार्टची शॉपिंग झालेली आहे आणि आता वेदांत आम्हाला दोघींना घ्यायला येतोय. अं, वेदांत पण ऑफिसमधून आत्ताच आलाय, त्यामुळे त्याला त्याला माहिती नव्हतं आम्ही डीमार्टला आलेलो आहोत.
त्याला माहिती नव्हतं की आम्ही बाहेर आहोत.
मग त्याला फोन करून सांगितल्यावरती आता तो आम्हाला दोघींना घ्यायला येतोय.
आणि आमची घेऊन
माझी पण बॅग ठेव पुढे.
नाही बसणार.
तर आता अ, घरी आली, फ्रेश झाली आणि आम्हाला मला आणि केतकीला खूप भूक लागली होती, त्यामुळे आता आम्ही दोघींनी डोसा आणि सांबार खाल्ला. पोट भरले आता. आणि आता मी तुम्हाला आपण जे डीमार्टमध्ये काही वस्तू घेतल्या ते तुम्हाला आता मी दाखवते. तर घे तू एक एक दे ना. आता काही कपडे घेतलेत माझ्यासाठी आणि केतकीसाठी, आपल्याला घरातल्या घरात वेअर करण्यासाठी आम्ही कपडे घेतलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीचे. तर हे घरी घालण्यासाठी मी घेतलेले आहेत माझ्यासाठी. आता ह्याला काय म्हणायचं, टी शर्ट आहे का काय ते मला माहिती नाही. टी शर्ट टाईपच आहे हे, फक्त लॉंग टी शर्ट आहे हा.
लॉंग
आणि ह्याला खिसे पण आहेत. जरा थोडंसं वेगळं म्हणून मी हे घेतलेलं आहे. आणि याच पॅटर्नमध्ये अजून एक दुसरा घेतला आहे मी. हा एक लॉंग टी शर्ट आहे. तर हा राणी कलर आहे. माझ्याकडे अजिबात असा कलरचा टी शर्ट पण नाही आहे, त्यामुळे मग मी हा एक घेतला आहे. पॅन्ट घेतलेत मी एक घरी वेअर करण्यासाठी. ही दुसरी पॅन्ट आहे. तर ही थोडीशी जरा मी थोडीशी टाईट घेतली जरा. त्याच्यानंतर आता केतकीचा, तर हा केतकीचा टॉप आहे, शॉर्ट आहे, खाली कदाचित ती पॅन्ट घालेल कारण फुल नाही आहे, तर वन पीस म्हणू शकतो आपण याला. तर हा कॉटनचा आहे, हा पण छान आहे. नाईटसाठी वेअर करण्यासाठी एक घेतलेला आहे. त्यांनी सुद्धा असं लॉंग टी शर्ट टाईपच घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीचं छान आहे, सॉफ्ट आहे मटेरियल. आम्ही झाडांना पाणी घालण्यासाठी स्प्रे बॉटल घेतलेली आहे. म्हणजे झाडांचे झाडांवरती जी पानं आहेत त्याच्यावरती भरपूर धूळ असते, तर त्याच्याने मस्त स्प्रे केल्यावरती आपली जी पानं झाडांची पानं आहेत ती छान हिरवीगार दिसतात. म्हणजे थोडक्यात अशी छोटी रोपांसाठी हे पाणी घालण्यासाठी आम्ही घेतलेले आहे. तर ही बॉटल आम्हाला कितीला मिळाली कितीला मिळाली
One sixty nine.
One sixty नाईनला मिळालेली आहे. तर छान आहे, केतकीने आल्याला यूज केलं आणि बघा याच्यात पाणी आहे, तर छान वाटली ही बॉटल. फरसण घेतलं आहे, मिक्स फरसण. ॲक्च्युली मी डाएट क करायचा विचार करते, पण तरीसुद्धा मध्ये मध्ये काहीतरी असं अनहेल्दी खायची इच्छा होते, मनावरती कंट्रोल राहत नाही, त्याच्यामुळे मला केतकी खूप ओरडत होती मला हे घ्यायला, पण तरीसुद्धा मी घेतलं. तर तीन मग घेतले. आमच्या घरामध्ये हे मग आम्हाला मला आणि महेशला आवडतात, त्यामुळे हे हे तीन मग घेतले. अजून बघू तो मग सेम आहेत, म्हणजे जे काही आपल्या किचनमध्ये लागतात. वेलची संपली होती म्हणून वेलची घेतली आणि आलं लसूणची पेस्ट घेतली आणि पापडसुद्धा संपले होते म्हणून पापड घेतले, लिज्जत पापड. आणि हनी पण आमचा संपला होता, त्यामुळे हनी हनी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण भरपूर मोठा होईल आणि ह्याच्या पुढचं जे काही मी शूट करेन ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.